Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभाग इथनं महाराष्ट्र शासन सरकारी नोकरीच्या वेकन्सीज निघालेल्या आहेत. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वयोवर्षापर्यंत असणार आहे आणि राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस कमाल वर्षाची इथे दिलेली आहे अट. वेतनही खूप चांगलं असणार आहे, सव्वा लाखाच्या घरात असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. राष्ट्रीय आरोग्य अभियान ही आहे सोलापूरवरनं, जिल्हा परिषद सोलापूर. तर तुम्ही पाहू शकता पदांची नावं जी आहे दोनशे तीस रिक्त पदे आहेत आणि अतिविशेषज्ञ तुम्ही पाहू शकता किती जागा आहे. एक सर्जनला एक, रेडिओलॉजिस्ट एक, फिजिशियन एक, विशेषतज्ञ, त्यानंतर वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस, त्यानंतर कार्यक्रम व्यवस्थापक सार्वजनिक आरोग्य, दंतचिकित्सक, वैद्यकीय अधिकारी आयुष, वैद्यकीय अधिकारी R B S K, audiologist, श्रवणक्षम प्रशिक्षण, मनोविकृती नर्स, त्यानंतर अर्थ अर्थसंकल्प व वित्त अधिकारी, त्यानंतर फिजिओथेरपिस्ट, कार्यक्रम समन्वयक, आरोग्य अधिपरिचारिका, त्यानंतर लेखपाल, ऑडिट, बी कॉम झालेलं असायला हवं, एम कॉम आणि M S C O Pune. त्यानंतर अकाउंटंटलासुद्धा इंग्लिश आणि Marathi typing thirty forty words per minute. तुम्ही पाहू शकता अठरा हजार रुपये वेतन मिळणार आहे आणि ही कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी असणार आहे. तुम्ही पाहू शकता आरोग्य सेविका, कार्यक्रम सहाय्यक, ग्रॅज्युएट, एनी ग्रॅज्युएट चालेल, औषध निर्माता बी फार्मा, डी फार्मा, तंत्रज्ञ, शहर आरोग्य निरीक्षक, डाटा ऑपरेटर, डाटा एंट्री ऑपरेटरसाठी ग्रॅज्युएट आणि टायपिंग यायला हवं इंग्लिश मराठी, अठरा हजार रुपये. त्यानंतर आरोग्य उपपरिचारिका, अधिपरिचारिका सॉरी, एम पी डब्ल्यू पुरुष, असे एकूण दोनशे तीस पदसंख्या असणार आहे. अटी व शर्ती इथे दिलेल्या आहे, पाहूया आपण. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म स्वीकारला जाणार आहे. बारा ऑगस्टपासून सुरू होणार आहे ते अठरा ऑगस्टपर्यंत आणि तुम्हाला तीनशे रुपये ही फी भरायची आहे अर्ज शुल्क म्हणून आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांना दोनशे पन्नास रुपये रक्कम ही भरणे आहे. ही नॉन रिफंडेबल परीक्षा शुल्क आहे. त्यानंतर ऑफिशियल वेबसाईटची लिंक पाहू शकता तुम्ही. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता सी जी पी एबद्दल दिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. सगळं व्यवस्थित ऑनलाईन संकेतस्थळावर जाऊन प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे लिस्ट, तुमचं एज एक्झामिनेशन कधी होणार आहे ते सगळं त्याच्यावर तुम्ही पाहू शकता ऑफिशियल वेबसाईटवर. त्यानंतर विवरण तुम्ही पाहू शकता. पदासाठी आवश्यक क्वालिफाईंग एक्झाममध्ये गुण, किती गुण मिळाले, त्याचं प्रपोर्शन कसं ठरवतील ते इथे दिलेलं आहे. आवश्यक शैक्षणिक आहारतासाठी सुद्धा गुण असणार आहे आणि अनुभवासाठी सुद्धा गुण असणार आहे. एकूण शंभर गुण असणार आहे. मग त्यानंतर तुम्ही बाकीच्या ज्या इन्फॉर्मेशन दिलेली, बाकीचे जे पॉईंट्स दिले ते व्यवस्थित वाचून कर वाचून मगच फॉर्म भरा. इथे अगदी व्यवस्थित विथ फोटो दिलेला आहे की फॉर्म कसा भरायचा आहे, तो फॉर्म भरल्यानंतर कसा सबमिट करायचा आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक ॲडव्हर्टिजमेंट वाचा ऑनलाईन फॉर्म सबमिट करायच्या आधी. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.